परांडा येथे प्रीतम मंगल कार्यालयामध्ये कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी कार्यशाळेच्या कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांना पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस धाराशिव जिल्ह्याचे अधीक्षक संजय जाधव यांच्या आदेश व सूचनेप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ यांच्या उपस्थितीत 6 मार्च 2025 रोजी प्रीतम मंगल कार्यालयात भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 या नवीन कायद्याचा प्रसार, प्रसिद्धी व सायबर क्राईम गुन्हे विषय महिलांना मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम नवीन कायद्याविषयी पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच विनोद इज्ज पवार पोलीस निरीक्षक यांनी पोलीस दलाचा इतिहास, पोलीस ठाण्याचे कामकाज माहिती देऊन पोलीस हे पोलीस दादा, पोलीस काका असून न घाबरता पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन केलं. आरबीआयचे पियुष अग्रवाल, दिनेश पालवणकर यांनी सायबर गुन्हे याबाबत सविस्तर माहिती दिली, तर पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांनी महिलावरील अत्याचार विरुद्ध गुन्हेविषयक माहिती देऊन तरुण मुलामुलींनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्याचं आवाहन केलं. सदर कार्यक्रम पार पडण्यासाठी पोलिसांनी परांडा येथील सर्वाधिकारी, आमदार, त्याचबरोबर उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती परांडा, भारतीय स्टेट बँक शाखा परांडा येथील अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतलाय.
बराच काळ त्याच्यानंतर ब्रिटिश शासनाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर गेला, पण ते कायदे, त्या कायद्यामध्ये सुधारणा आपण केलेली होती, पण पूर्णपणे बदल त्याच्यामध्ये आपण केलेला नव्हता. वास्तविक पाहता बदल ही काळाची गरज आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आणि बदलत्या काळाला अनुसरून हे जे जुने कायदे होते त्याच्यामध्ये बदल करणे हे आवश्यक होतं, पण बदल करत असतानाच आमूलाग्र बदल करणे आवश्यक होते. त्याला अनुसरूनच केंद्र शासनाने त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले.
सर्वांना नमस्कार. मी आशाताई मोरजकर, प्रदेश सहसचिव, जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी पाहत आहोत परांडामध्ये धाराशिव जिल्हा पोलीस दल अगदी संपूर्ण या ठिकाणी उपस्थित होतं आणि या कार्यक्रमाचं नियोजन म्हणजे जे काही नवीन कायदे सुव्यवस्था आलेली आहे त्याबद्दल या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी अगदी पोलीस स्टेशन परांडाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. तर या ठिकाणी पोलीस अधीक्षक धाराशिव आदरणीय जाधव साहेब, त्याचबरोबर हिरमठ साहेब, त्याचबरोबर इज्ज पवार साहेब आणि संपूर्ण पोलीस दल या ठिकाणी उपस्थित होतं. तर जाधव साहेबांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं की आजची नवीन कायदा व्यवस्था काय आहे, नवीन कायदे काय बदललेले आहेत, जुन्या कायद्यांना थारा देऊन नवीन कायद्यामध्ये बरेचसे बदल झाले आहेत आणि ते त्यांनी खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी समजावून सांगितलं. अतिशय मोठ्या संख्येने परांडा तालुक्यातून या ठिकाणी महिला उपस्थित आहेत आणि त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. नवीन कायदा व्यवस्था म्हणजे काय त्यांनी सांगितलेले आहे, तर जे की आपण मोबाईलद्वारे किंवा इंटरनेटद्वारे ऑनलाईन बँकिंग जे आपण बघतो आणि ऑनलाईन बँकिंग मध्ये जे फ्रॉड होत आहेत ते फ्रॉड होऊ नयेत म्हणून काय काळजी घ्यायला पाहिजे ह्याच्यावरती जाधव साहेबांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर हे ऑनलाईन बँकिंग सर्वांनी वापरावं असंही त्यांनी आवाहन केलं, जेणेकरून काळजी घेऊन ही ऑनलाईन बँकिंग केलं तर नक्कीच त्याचा फायदा आपणा सर्वांना होणार आहे, हेही जाधव साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि या कार्यशाळेमध्ये आपल्या SBI बँकेचे बरेचसे टीम या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांनीही खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. तर मी या तालुक्यातील तमाम महिलांना आवाहन करू इच्छिते की तुम्ही काळजी घेऊन न घाबरता ऑनलाईन बँकिंगचा वापर करा आणि घरी बसल्या तुम्ही ही बँकिंगचा बऱ्याचशा गोष्टी हाताळू शकता. फक्त तुम्ही
आज बँकिंग अवेअरनेसच्या बाबतीत SBI आणि बँकिंग सेक्टरकडून परांडा या ठिकाणी अवेअरनेस कॅम्प आयोजित केलेला होता. त्यामध्ये जनजागृतीच्या दृष्टीनं जे आवश्यक प्रशिक्षण देणं आवश्यक आहे, महिलांना असेल, पोलीस पाटील असेल, इतर ग्रामस्थ असतील, विद्यार्थी असतील, यांना या ठिकाणी त्या प्रशिक्षण देण्यात येत आहे आणि काय काय सायबर सुरक्षाच्या दृष्टीने काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल त्यांना मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात येत आहे. तसंच जे नवीन कायदे भारतामध्ये आपण अंमलात आलेले आहेत त्या कायद्यांबद्दल देखील अवेअरनेस करणं, लोकांमध्ये जागृती करणं, त्यांना माहिती देणं यासाठी देखील या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत आणि यासाठी परांडा पोलीस DYSP यांनी चांगले कष्ट घेतलेले आहेत. Thank you.
News reporter Hanumant Mastud, Aaj 24 Taas, Paranda.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.